माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही पेन्शनचा लाभ. कर्मचाऱ्यांचा पेन्शन हक्क थेट संपुष्टात येणार. जाणून घ्या मोठं कारण. चला तर मग जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर बातमी. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. EPFOने कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी वेळोवेळी नवीन सूचना आणि अपडेट्स दिले आहेत. पण यावेळी EPFOने आपल्या इलेक्ट्रॉनिक चालान कम रिटर्न सिस्टममध्ये एक मोठा बदल केला आहे. या बदलामुळे काही कर्मचाऱ्यांना एम्प्लॉई पेन्शन स्कीम अंतर्गत योगदान देणे शक्य राहणार नाही. चला पाहूयात अत्यंत महत्त्वाची बातमी. कोणत्या कर्मचाऱ्यांना EPSमध्ये योगदान करता येणार नाही? EPFOच्या नवीन नियमानुसार ज्या कर्मचाऱ्यांचे वय 58 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना आता EPSमध्ये योगदान देता येणार नाही. ज्या कर्मचाऱ्यांचा मासिक पगार 15,000पेक्षा जास्त आहे आणि जे 1 सप्टेंबर 2014 नंतर EPSमध्ये सामील झाले आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ECR सिस्टममध्ये नेमकं काय बदललं? EPFOने नवीन इलेक्ट्रॉनिक चालान कम रिटर्न सिस्टम लॉन्च केली आहे, जी सप्टेंबर 2025च्या वेतन महिन्यापासून लागू केली जाईल. या प्रणालीमुळे चुकीचे EPS योगदान आपोआप ओळखले जाईल आणि थांबवले जाईल. जर एखाद्या 58 वर्षापेक्षा जास्त वयाच्या कर्मचाऱ्यांसाठी किंवा 15,000पेक्षा जास्त वेतन मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी EPSमध्ये योगदान करण्याचा प्रयत्न केला तर सिस्टम तात्काळ ते फ्लॅग करेल. म्हणजे चुकीच्या योगदानावर आधीच नियंत्रण ठेवले जाईल आणि नंतर दुरुस्तीची गरज पडणार नाही. या बदलामुळे EPS योगदान फक्त पात्र कर्मचाऱ्यांसाठीच केले जाईल. परिणामी प्रणाली अधिक पारदर्शक होईल आणि चुकीच्या पेमेंट्सपासून बचाव होईल. कर्मचाऱ्यांवर याचा काय परिणाम होईल? ज्या कर्मचाऱ्यांचे वय 58 वर्षापेक्षा जास्त आहे किंवा ज्यांचा पगार 15,000पेक्षा अधिक आहे त्यांना आता EPS pension योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र त्यांचे EPF योगदान सुरू राहील. त्यामुळे त्यांचा बचत निधी प्रभावित होणार नाही, पण पेन्शनच्या स्वरूपात मिळणारी रक्कम थांबेल.